एक बघा, याच्यामध्ये जवळपास भाजपचेच लोक याच्यामध्ये जास्त इन्व्हॉल्व आहेत, जास्तीत जास्त संस्था आहेत, त्यावेळचे काही अधिकारी ते भाजपशी संबंधित होते आणि म्हणून हे प्रकरण कसं दाबता येईल याच्यावर सरकारचा प्रयत्न सुरू झालेला आहे. अनेक लोक अजून पकडले गेले नाही, जे कोणी याच्यामध्ये सहभागी आहे त्यांना अजून ताब्यात घेतलं गेलं नाही. कोणी सांगतात विदेशात आहे, कोणी म्हणतात गावातच आहे. आखरी हजारो कोटी रुपये या शालांत आयडी घोटाळ्यामध्ये सरकारच्या तिजोरीतून लुटले गेले, सरकारच्या समोर ते लुटले जात होते, जनतेच्या घामाचा पैसा लुटला जात होता. तुम्हाला सत्ता भोगण्यासाठी नाही, जनतेच्या एक एक पैशाचा हिशोब जनतेसाठी देण्यासाठी तुम्हाला सत्तेत बसवलेला आहे आणि तुम्हीच त्याच ठिकाणी बसून राज्याची तिजोरी तुमच्या व्यवस्थेसाठी उधळपट्टी करत असाल आणि ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या व्यवस्थेने ही जे सगळी उधळपट्टी करत असताना, डाका टाकत असताना जनतेच्या पैशावर, त्या व्यवस्थेला, त्या प्रशासकीय व्यवस्थेला तुम्ही कारवाई करत नाही, म्हणजे याचा अर्थच असा होतो की सरकारचेही हात याच्यामध्ये ओले झालेले आहेत आणि म्हणून सरकारला या येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये आम्ही घेऊ, सरकारला याचं उत्तर द्यावं लागेल, जनतेच्या एक एक पैशाचा हिशोब द्यावा लागेल. ज्या ज्या ठिकाणी या पद्धतीचे घोटाळे झाले त्यांच्यावर सरकार नेमकी कारवाई काय करणार आणि सरकारने हे पैसे वसूल करण्यासाठी काय उपाययोजना केलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टीचं उत्तर आम्ही पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारला विचारणार.